नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहेत. मंत्रालयाचा आदेश, सर्व कर्मचाऱ्यांसाठी नवीन आदेश जारी, महत्त्वाची गाईडलाईन. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी मंत्रालयाचे आदेश, नवीन महत्त्वाची गाईडलाईन केली लागू सरकारने, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारच्या रिटायरमेंट बाबत संबंधित नियम बदलले, नवीन गाईडलाईन जारी. चला तर पाहू ही महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी सरकारने एक महत्त्वाची सूचना जारी केलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंट बाबत संबंधित नियमा नियमामध्ये आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. मंत्रालयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटच्या प्रक्रियेच्या संबंधित प्रक्रियेसाठी आता नवीन व्हेरिफिकेशन नियमावलीची घोषणा केली आहे. आता अठरा वयाची सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटच्या आधी एक व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण पूर्ण करावी लागणार आहे व संबंधित विभागांना या प्रक्रियेच्या बाबत संपूर्ण मार्गदर्शन पर आवश्यक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता रिटायरमेंटच्या वेळेस कोणतीही अडचण निर्माण होणार नाही आणि यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना आता नियम पालन करणे आवश्यक आहे, अनिवार्य करण्यात आले आहेत. डी ओ पी डब्ल्यू ने एक नोटिफिकेशन जारी केली आहे की ज्यात असे स्पष्ट केले आहे की हे रिटायरमेंटच्या पाच वर्षापूर्वी कर्मचाऱ्यांच्या पिरियडिक व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे. आता ही प्रक्रिया आवश्यक करण्यात आली आहे आणि त्या प्रक्रियेला पिरियडिक व्हेरिफिकेशन असे म्हटले आहे. या व्हेरिफिकेशनमुळे कर्मचाऱ्यांच्या सेवेची नोंद ठेवली जाईल, ज्यामुळे रिटायरमेंट पूर्वीचं सर्व रेकॉर्ड व्यवस्थित होणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटच्या वेळी कोणती तांत्रिक किंवा कागदपत्राची समस्यांना सामना न करण्यासाठी आता ही प्रक्रिया कर्मचाऱ्यांना फायद्याची ठरणार आहे. त्यासाठी केंद्रीय सिव्हिल सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीस नुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटच्या पाच वर्ष पूर्वी व्हेरिफिकेशन करणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना दरवर्षी आपले क्वालिफाईंग सर्व्हिस स्टेटस सादर करावे लागणार आहेत आणि ही प्रक्रिया आता एकतीस जानेवारी पासून सुरू होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.